शब्द कवडसा साहित्य परिवारातर्फे या ठिकाणी मला जी संधी निर्माण करून दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, माझ्या कवितेचं नाव आहे पूर्णत्व शोधणारी. खरं पाहायला गेलं तर माझी कविता अंतर्गर्भित करणारी कविता आहे. तर या ठिकाणी कवितेला सुरुवात करतो. कवितेचे शीर्षक आहे पूर्णत्व शोधणारी. तर मित्रांनो, कविता अशी: अस्वस्थ झालाय समाज इतका की, अस्वस्थ झालाय समाज इतका की डोक्यातल्या मेंदूलाही थरकाप सुटावा. अस्वस्थ झालाय समाज इतका की डोक्यातल्या मेंदूलाही थरकाप सुटावा. आधुनिकतेच्या नावावर नपुसक करून ठेवल्यात, आधुनिकतेच्या नावावर नपुसक करून ठेवल्यात आम्ही मन, मनगट, बुद्धी आणि देहातल्या जाणीवा. आधु आधुनिकतेच्या नावावर नपुसक करून ठेवल्यात आम्ही मन, मनगट, बुद्धी आणि देहातल्या जाणीवा. शरीरातील रक्त मांस आतड्या सगट, शरीरातील रक्त मांस आतड्या सगट गुलामीत राहायची मनालाही सवय जडली आहे. वस्ती वस्तीवर जातीपातीचं मांडगुळ उभं केलंय, वस्ती वस्तीवर जातीपातीचं मांडगुळ उभं केलंय आणि मी उगाचच नको त्या झेंड्यांना हात जोडत बसलोय, आणि मी उगाचच नको त्या झेंड्यांना हात जोडत बसलोय. गोरगरीब जनतेची दिशाभूल केली जाते, गोरगरीब जनतेची दिशाभूल केली जाते. रानभुलं लागावं तसलं झालंय समाजकारण. गोरगरीब जनतेची दिशाभूल केली जाते, रानभुलं लागावं तसलं झालंय समाजकारण. आणि षंढ विचाराचे प्रदर्शन करून फक्त खुर्चीसाठी वेळूसारखं फोफावत चाललंय राजकारण. षंढ विचारांचे प्रदर्शन करून फक्त खुर्चीसाठी वेळूसारखं फोफावत चाललंय राजकारण. फक्त दिखाव्याच्या नावाखाली भरती काढली जाते. भरती म्हणजे स्पर्धा परीक्षांची नव्हे की प्रेयसीला भेटण्याची. फक्त दिखाव्याच्या नावाखाली भरती काढली जाते आणि कोट्यावधीचा महसूल खडखडतो शासनाच्या तिजोरीत. फक्त दिखाव्याच्या नावाखाली भरती काढली जाते आणि कोट्यावधीचा महसूल खडखडतो शासनाच्या तिजोरीत. बेकारांना चॉकलेट आईस्क्रीम दिलं जातं, बेकारांना चॉकलेट आईस्क्रीम दिलं जातं मेगा भरतीचे. बेकारांना चॉकलेट आईस्क्रीम दिलं जातं मेगा भरतीचं. आणि मी खुशाल चोखत बसतो माझ्या खिळखिळ झालेल्या भविष्याच्या झोपडीत. आणि मी खुशाल चोखत बसतो खिळखिळ झालेल्या माझ्या भविष्याच्या झोपडीत. कवितेचा शेवट मित्रांनो. या संताच्या भूमीत सत्याचा सूर्य कधी उगवेल? या संताच्या भूमीत सत्याचा सूर्य कधी उगवेल? हिंसा, अत्याचार, बलात्कार, लूट, हिंसा, अत्याचार, बलात्कार, लूट कधी थांबेल?
शाहू, फुले, आंबेडकर, गांधी आणि गौतम बुद्ध कधी विचारात येतील माझ्या? शाहू, फुले, आंबेडकर, बुद्ध, गांधी कधी विचारात येतील माझ्या? का विवेकानंदाचे पूर्णत्व शोधणारी ही शेवटची पिढी तर नसेल? का विवेकानंदाचे पूर्णत्व शोधणारी ही शेवटची पिढी तर नसेल? विवेकानंदाचे पूर्णत्व शोधणारी ही शेवटची पिढी तर नसेल. धन्यवाद.
मुंजाळ सर, आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे.